हॅलो फ्रेंड्स, मी सारिका आणि SmartLookFashionMarathi सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर तो प्रत्येकजण एकदा ना एकदा या गोष्टीतून गेला असेल. तर मी बोलत आहे आपले जे घरी जे जेंट्स लोकं असतात तर त्यांचे शर्ट कधी कधी खूपच मोठे होतात. तर एक्सेल साईज हवी असते पण ते चुकून डबल एक्सेल येतात. तर असंच माझ्या मिस्टरांचंही झालं. तर हे त्यांच्या ऑफिसचे कंपनीचे जे शर्ट आले तर ते एकदम त्यांना लूज व्हायला लागले. तर त्यासाठी त्यांना फिटिंग करणं हे गरजेचं होतं. तर फिटिंग करण्यासाठी मी दुकानात गेले, कारण मी लेडीज टेलर असल्यामुळे, म्हणजेच लेडीज ड्रेस ब्लाऊज कुठल्याही पद्धतीचा डिझायनर शिवू शकते, पण हे काय मेन ऑफिसचं असल्यामुळे आणि जेंट्स असल्यामुळे आपल्याला त्याचं जेंट्स आणि लेडीजमध्ये बऱ्याचसा कपड्यांमध्ये फरक असतो शिवण्यामध्ये. त्याच्यासाठी मी दुकानात गेले, पण काय झालं की त्यांनी एकशे ऐंशी रुपये एका शर्टचे कमी करायचे सांगितले. तर ते मला काही बरं नाही वाटलं. तर म्हटलं आपण घरी करत असताना एकशे ऐंशी रुपये एका शर्टसाठी देणं हे एकदमच जास्त आहे. तर त्यासाठी मी ही घरच्या घरी एक आयडिया केली आणि मिस्टरांना एवढा फिटिंगला सुंदर आला शर्ट की व्यवस्थित एकदम छान असा फिटिंगलाही बसला आणि पैसे हे घरच्या घरातच राहिले आणि पैसे वाचले. तर त्यासाठीही मी तुम्हाला आज एकदम सिक्रेट आणि सोपी साधी कोणीही करेल, नवीन शिकणारेही बनवतील अशा पद्धतीची ट्रिक मी तुमच्याबरोबर घेऊन आले आहे. तर मी काय केलं आहे, जुना जो माझा शर्ट म्हणजे मिस्टरांचा जो जुना फिटिंग पूर्ण व्यवस्थित बसणारा शर्ट घेतला आणि हा जो व्हाईट आहे तर तो मला कमी करायचा होता, त्यानुसार मी तो याच्यावरती ठेवला आणि साईडने जो फिटिंग आहे तर ते फक्त चॉकनी साईडने फिटिंगची चॉक मारला, ते पण मारला फक्त अर्धा इंच जो आहे तर तो लूजिंग सोडून. त्यानंतर काय केलं, सगळ्या बाजूने जेव्हा चॉकने इथे तुम्हाला दिसत असेल ब्लू कलरने जसा तो आहे तर तसंच फिटिंगचा चॉक अर्धा इंच सोडून केला. आणि फिटिंग करताना काय केलं, हात कमी करायचे होते, हात थोडे लांब होते तर ते कमी करायचे होते, तर तो एक्स्ट्रा जॉईंट पलटून जो पल मारलेला होता तर तो मी कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे अशा पद्धतीने पहिल्यांदा हातापासून सुरुवात केलेली आहे आणि हात कमी करायचा होता त्याच्यासाठी पहिला जो जॉईंट आहे तर ते कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने फोल्डिंग करून एकदम फिनिशिंगसहित व्यवस्थित असं मी फोल्डिंग करत ज्या पद्धतीने आपण ड्रेस शिवताना फोल्डिंग करतो किंवा ब्लाऊज शिवताना पुढच्या बाजूने फोल्डिंग करतो, फक्त त्याच पद्धतीने व्यवस्थित असं फोल्डिंग करून मी घेतलं आणि व्यवस्थित अशी लाईन स्टिचिंग करून घेतलं एकदम लो ह्याच्यावरती, म्हणजे एकदम छोट्या छोट्या धाग्यांम घेतला आणि मी व्यवस्थित अशी लाईन आखून घेतली. ठीक, तर त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. हा आहे पहिल्यांदा हातापासून आपण सुरुवात केलेली आहे. हा माझा पहिलाच शर्ट आहे जो कंपनीचा आहे आणि पहिला शर्ट मी घाबरत घाबरत केलेला आहे, कारण कुठल्याही डिझायनिंगचे ब्लाऊज ड्रेस मी सहज करू शकतोय, पण हा ऑफिसचा आणि एकदा बिघडला की बिघडला, कारण याला परत आपल्याला कुठल्याच पद्धतीचं नवीन विकत आणू शकत नाही अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे थोडासा मी घाबरत घाबरत केलं, पण त्यानंतर काय झालं की व्यवस्थित असा हात फोल्डिंग केला, जो पण जुना कंपनीचा शर्ट आहे त्याप्रमाणे. आणि ही जी फिटिंग आहे तर तो दुसरा जो व्यवस्थित असा फिटिंगला येणारा होता शर्ट, तर तो ह्याच्यावरती ठेवून मी अर्धा इंच लूज सोडून अशा पद्धतीची लाईन आखून घेतली. ठीक, आणि त्यावरती फक्त व्यवस्थित अशी लाईन आखून म्हणजे स्टिचिंग करून घेतलं. तर हे पहिल्यांदा मला करताना एकदम हे वाटत होतं, म्हणजे घाबरत घाबरतच केलं म्हणा की व्यवस्थित होईल की नाही, कारण जेंट्स आणि लेडीजच्या मध्ये स्टिचिंगमध्ये खूप फरक असतो. तरीही मी म्हटलं एका शर्टला पहिल्यांदा आपण ट्राय करून बघू, व्यवस्थित झाला तर दुसरे दोन तीन शर्ट आहे कंपनीचे तेही व्यवस्थित करून घेऊ. म्हणजे एकशे ऐंशी एकशे ऐंशीप्रमाणे हजार रुपयेपर्यंतचा जो खर्च आहे तर तो वाचेल. ठीक, आणि घरातल्या घरातच पैसे राहतील तर ते बाहेर जाणार नाही. त्याच्यासाठी मी ही पद्धत यूज केली आणि घाबरत घाबरत कसा तरी एक हा शर्ट जो आहे तर तो फिटिंग करून घेतला. आणि हात जे आहे हात खूपच लांब होते तर तेही शॉर्ट करायचे होते आणि तेही हात शॉर्ट केले. तर हा जर व्यवस्थित फिटिंग झाला नसता तर मला नक्कीच ओरडा खावा लागला असता की तुला कोणी करायला सांगितलं. पण जेव्हा हे सगळेच व्यवस्थित शर्ट फिटिंगला आले तेव्हा मात्र मिस्टर काहीच बोलणार नाहीत. व्यवस्थित घातला आणि त्यांना आवडला, ही फिटिंग ही सुंदर बसलं. तर अशा पद्धतीने मी ही फिटिंग केलेलं आहे. हा बघू शकता हा हात आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं फिटिंग केलेलं आहे. एकदम साधी सोपी आणि एकदम सुंदर असं बघू शकता, सेम टू सेम फिटिंगचं.